हाय हॅलो नमस्कार. तर आत्ता वाजले संध्याकाळचे साडेतीन. तर माझं आत्ता जेवायचा टाईम झालेला आहे. आम्ही आत्ता जेवतो आहे, कारण स्वयंपाक करेपर्यंत टाईम झाला. आत्ता भाकरी केली मी तीन वाजता. रविवारचा दिवस कंटाळवाणा असतो, कारण सगळ्यांना सुट्टी आणि सुट्ट्यांबरोबर कामं पण एक्स्ट्राचे पडतात. सगळं सोफा वगैरे आवरून घेणं. आता जेवायला बसले तर या सगळ्यांनी जेवायला. तर मस्त असं, कारण सकाळी उठल्यापासून कामं कामं कामं, अजिबात हाताला दम धरत नाही. म्हणून ती कामं आवरता आवरता कधी दिवस निघतो ना. आता संध्याकाळची वेळ झाली, तर जेवल्यानंतर पुन्हा ती भांडी घासा, ओटा वगैरे आवरून घेतला मी, भांडी पुन्हा जेवलेल्याची घासायची. मग ते असा दिवस कधी जातो ना रविवारचं कळत नाही. आणि इतर वेळेला कसं असतं, सगळी कामाला जातात आणि असतं तर काय आपली घरची कामं आवरलेली असतात, बाकी राहिलं थोडं मोडं तर ते होऊन जातं मुलं वगैरे शाळेत गेल्यावर तर. आणि रविवारच्या दिवशी कशी सगळी घरी असतात, सगळ्यांचं सगळंच प्रत्येक घरचं काय असेल तर आपण रविवारचंच काढतो आवरायला. मग ते असं पसारा, मग त्याच्यात कधी टाईम होऊन जातं कळत नाही. तर या सगळ्यांनी आता जेवायला इकडे बसले आमचे स्वरा जेवायला. तर असं बनवलं आहे मी आज जेवणामध्ये वजरीचा रस्सा बनवला आहे, कारण मुलं आवडीने खातात, त्यांना खूप आवडते वजरी, है ना स्वरा? स्वराला आमच्या खूप आवडते वजरी. पप्पा बसले तिचे जेवायला. आणि पप्पा घरी असले की त्यांना हाताने खाता येत नाही स्वराला आणि शिवांशला. मग काय तुमचं ठेवा पण आम्हाला भरवा, है ना स्वरा? कधीच हाताने खात नाही आहे स्वरा. पप्पा घरी असले ना कधीच्या कधीच हाताने खात नाही, है ना. तर या सगळ्यांनी जेवायला, त्यांना असा वजरीचा पातळ रस्सा आवडतो. तर भाकरी केली मी आता, उघड बघू पिलू. इथे मी भाकरी केली, आज वाफेची नाही, थापून भाकरी केली इथे. आणि ते वजरीचा रस्सा केला. शिवांश बसला आहे तिकडं. चला मग या जेवायला. झालं का सगळ्यांचं जेवण? आता साडेतीन वाजले झाले असतील. आम्हीच लेट, आमचे कामं आवरावर असतं टाईम. मस्त ना मी घेतले होते हळदीच्या पानाचे हेपटे, आमच्याकडं त्याला हेपटे म्हणतात. तर पातोळे खूप करायला मस्त असतात, पण हळदीच्या पानातले जे असतात ना त्यांचा हळदीच्या पानाचा फ्लेवर खूप छान उतरतो, त्यामुळे खूप आवडतात. ते काकडीपासून बनवले जातात. तर याचा तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर रेश्मा किचन रेसिपी या चॅनलवरती जाऊन तुम्ही नक्की पहा पूर्ण डिटेल व्हिडिओ. तर हे तर मला प्रचंड आवडतात, त्यामुळे मला आम्हाला कसं जेवण नसेल तर चालेल, पण हे आम्हाला पोटाला हवेत, कारण वर्षातून एकदा तरी हळदीची पानं. भाऊ गेला होता गणप आता ह्याला दिवाळीला, तर त्याच्याजवळ दिले होते आईने. मग कसं दिवाळीचं गोडधोड चालू असतं, त्यामुळे मी नव्हते बनवले आणि आत्ता मी बनवले, कारण पानं होती माझ्याकडे शिल्लक. मग मी म्हटले बनवून घ्यावे. तर पहा मी इथे हळदीच्या पानाचे इपटे बनवलेत. तर हे असे ना प्रचंड आवडतात मला, तर खूप आवडतात. म्हणून तर हे वर्षातून एकदा तरी हे बनवायचं मी सीझन कधीच सोडत नाही. आणि हे झटपट होतात, खूप वेळ पण लागत नाही. नक्की तुम्हाला आवडते, तुम्ही जाऊन माझ्या इथं रेश्मा किचन या रेसिपी चॅनलवरती जाऊन तुम्ही पाहू शकता. तर चला.